जय हरी, जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्या वारकरी बांधवांसाठी, भक्तांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण Pachora आणि Bhadgaon मतदारसंघामध्ये भव्य असा कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम उद्या दिनांक 30 तारखेपासून आयोजित केलेला आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गटाच्या मोठ्या शहरामध्ये ह्या कीर्तनाचा महोत्सव आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रातले टॉप 10 आणि त्याची सुरुवात उद्यापासून Pachora शहरातून होणार आहे. उद्या Pachora शहरामध्ये कैला माता देवीच्या बाजूला भव्य असं मैदान आहे. त्या मैदानामध्ये महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध रामायणाचार्य श्री रामराव महाराजजी ढोक यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व वारकरी भक्तांनी या कीर्तनाचा लाभ घ्यावा. अशाच पद्धतीने संपूर्ण Pachora आणि Bhadgaon मतदारसंघामध्ये 30 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत या सप्त्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जे डिटेल्स आहे ते मी आपल्याला देईलच, पण शेवटी एक 13 तारखेला निवृत्ती महाराज देशमुख यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि मधली जी लिंक आहे ते मी आपल्याला व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवतोय. या सातीही कीर्तनाचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी आग्रहाची विनंती. जय हरी.